स्वयंशिक्षा फाउंडेशनचे संस्थापक ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांनी दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी सर्व स्तरातून पाठिंबा मिळत असून भाजपच्या माजी सभागृह नेत्यासह 6 नगरसेवकांनी पाठिंबा दर्शवलाय. आज ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांनी भाजपकडून उमेदवारी मिळावी म्हणून भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांना अधिकृत अर्ज दिला. गेल्या 19 वर्षापासून प्रशासकीय कामाचा तगडा अनुभव असलेले स्वयंशिक्षा फाउंडेशनचे संस्थापक ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य हे दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. त्यांनी गेली काही महिन्यापासून या मतदारसंघात विविध सामाजिक उपक्रमांचा धडाका लावलाय. दरम्यान ते नेमके कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. अखेर आज सायंकाळी ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांनी भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांना दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून उमेदवारी मिळावी यासाठी अर्ज सादर केला. अर्जाबरोबरच त्यांनी कार्य अहवाल दिलाय. यावेळी त्यांच्या समवेत भाजपचे माजी सभागृह नेते श्रीनिवास कर्ली, अनिल चव्हाण, श्रीनिवास पुरुड, अशोक बिराजदार आदींची उपस्थिती होती. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून या निवडणुकीत सामाजिक धार्मिक कार्यात अग्रेसर असलेले तसंच प्रशासकीय पातळीवर कामाचा प्रचंड मोठा अनुभव असलेला नवा चेहरा म्हणून सर्व परिचित झालेले ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांना भाजपकडून उमेदवारी देण्यात यावी यासाठी माजी नगरसेवकांनी पाठिंब्याचं शिफारस पत्र दिलंय. या शिफारस पत्रासह अहवालासोबत ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांनी भाजपचे शहर अध्यक्ष काळे यांच्याकडे इच्छुक म्हणून उमेदवारी अर्ज दिलाय. ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांनी भाजपाकडून दक्षिण सोलापूर मतदारसंघातून उमेदवारी मिळावी यासाठी रीतसर अर्ज माझ्याकडे दिलाय. शिफारशीही जोडल्या आहेत. त्यांचा अर्ज भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि वरिष्ठ बोर्डाकडे पाठवण्यात येईल अशी माहिती भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनी पत्रकारांना दिली.
नाही, त्यांनी आत्ता भाजपकडे अधिकृतपणे मागणी केली सोमनाथ वैद्य यांनी की अधिकृतपणे पक्षाकडे मागणी केली की मी दक्षिण विधानसभा मधनं लढण्यासाठी इच्छुक आहे, तरी माझ्या उमेदवारीचा विचार करण्यात यावा. आत्ता हे जे अर्ज आले आम्हाला ज्यावेळेस कळवलं जाईल त्यावेळेस प्रदेशाकडे पाठवलं. आत्ता यांचा पहिलाच आला दक्षिण विधानसभा मतदारसंघात. सध्या सगळे माजी नगरसेवक आहे, नगरसेवक कोणीही नाही आहे आणि जे कोण असतील त्यांना वाटलं असेल त्यांचं काम चांगलं आहे, त्यांनी शिफारस केली असेल, त्यांच्याशी आम्ही चर्चा करू. पार्टी म्हणून प्रत्येक कार्यकर्त्याशी चर्चा करून जो काय विचार असतील ते आम्ही करू.
दक्षिण सोलापूर मतदारसंघातून मी भाजपकडून निवडणूक लढवावी यासाठी विविध घटकांकडून आग्रही मागणी होते. भाजपच्या सुमारे 12 नगरसेवकांनी लेखी आणि तोंडी पाठिंबा दर्शवलाय. त्यापैकी 6 जणांनी लेखी शिफारसही दिली आहे. त्याचबरोबर या मतदारसंघातील अनेक सरपंचही तशी मागणी करतायत. ॲडव्होकेट वैद्य यांना प्रशासकीय कामाचा तगडा अनुभव असून मतदारसंघाच्या विकासासाठी नवा चेहरा देणं गरजेचं आहे. ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांना भाजपनं उमेदवारी दिल्यास निवडून आणू असा निर्धार अनेक जण व्यक्त करत असल्यानं इच्छुक उमेदवार ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांनी यावेळी सांगितलं.
मी गेल्या 10 वर्षापासून भोसरीचे भाजपचे आमदार महेशदादा लांडगे यांचा PM म्हणून काम करत आहे. त्यामुळे भाजपच्या जरी मी PM म्हणून काम करत असलो तरी प्रत्येक मिटिंगला प्रदेश कार्यालयातल्या, विधानभवनातल्या ज्या काही मिटिंग असतात त्या मी जवळून पाहिलेल्या आहेत. भाजपची कार्यपद्धती मी जवळून पाहिलेली आहे आणि भाजपमध्ये कशा प्रकारे सर्वसामान्य लोकांचे काम केले जाते हे मी पाहिलेले आहे. त्यामुळे माझा पहिला पक्ष हा भाजप पक्ष, मला त्या पक्षाकडूनच उमेदवारी घ्यायची आहे. त्यामुळे मी या कामात गेले 3 महिन्यापासून आपण पाहत आहात की हिंदू रूढी परंपरा वृद्धिगत व्हाव्या यासाठी मी इथं दहीहंडी आयोजित केली होती. तसेच अनेक गरजू गोरगरीब प्रत्येक समाजातील घटकांना मदत करण्याचा मी आर्थिक सामाजिक जी काय मदत आहे ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्ही पाहताय या धुळे सोलापूर भागातील रस्ते अतिशय हद्दवाढ भागातील रस्ते जे आहेत ते अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेले आहेत. आणि मला 19 वर्षाचा मंत्रालयीन काम जो काही प्रशासकीय कामाचा अनुभव आहे ते पाहता मी या भागाचा विकास करू शकतो आणि मला महानगरपालिकेत कशा पद्धतीने विविध विभागातून आपण निधी आणू शकतो याचं चांगलं ज्ञान अवगत असल्यामुळे मी भाजपकडून उमेदवारी मागत आहे. मागणी करणं हे माझं काम आहे. पक्षाने त्याच्याबद्दल ते कसं काय ते काय करतील काय नाही त्याबद्दल मला माहिती नाही आहे. पक्षाकडे मागणी आहे, मी अर्जच नाही केला तर पक्ष काय ठरवणार. आणि सुभाष बापू देशमुख साहेबांचं काम अतिशय उत्तम आहे, मला त्याच्याबद्दल बोलायचं काही नाही आहे. परंतु मला इथले जे स्थानिक नगरसेवक आणि इथले जे स्थानिक सरपंच आहेत त्यांचा वाढता पाठिंबा मला मिळत आहेत. आणि मी ज्यावेळेस त्यांच्याकडे जातो त्यावेळेस ते म्हणतात की मला तुम्ही भाजपचं तिकीट घ्या आणि भाजपचं तिकीट जर आपण घेतलं तर आम्ही अहोरात्र काम करून आपणास या मतदारसंघातून निवडून आणू. आणि मला आता सोलापूर महानगरपालिकेतील जी काही दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातली जे काही महापालिका हद्दीतील नगरसेवक आहेत तर त्याच्यात 6 ते 7 नगरसेवकांनी मला आता तशी शिफारस दिलेली आहे. कारण
ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांना दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून भाजपनं उमेदवारी द्यावी यासाठी भाजपचे माजी सभागृह नेते श्रीनिवास कर्ली, माजी नगरसेविका वरलक्ष्मी श्रीनिवास पुरुड, राजश्री अनिल चव्हाण, संतोष भोसले, जुगनबाई आंबेवाले, राजश्री अशोक पाटील बिराजदार यांनी शिफारसपत्र दिलंय. हे शिफारसपत्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही पाठवण्यात आलंय.